हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला मी माझ्या पद्धतीने कटोरी कशी वाढवायची, म्हणजे कटोरी कशी वाढवायची हे सोप्या पद्धतीने सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला माझी पेपर कटिंगसुद्धा बघावं लागेल. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही माझी पेपर कटिंग बघू शकता. तर त्याच पेपर कटिंगमधला ही कटोरी कटिंग केलेली आहे. तर ही बघा, मी खालच्या पेपरवर आहे तशीच मार्किंग करून घेतली आहे आणि ही जी टक्स लाईन आहे तीसुद्धा मी मार्किंग करून घेते. तर टक्स लाईन का घ्यायची, कारण की जो आपला मधला टक्स असतो त्याच्यासाठी आपल्याला खूप उपयोगी पडतो त्यासाठी. तर बघा, इथे आहे तसेच कटोरी खालच्या पेपरवर मार्किंग करून घेतली. त्याच्यानंतर बघा आता इथे आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे बघा, म्हणजे शिलाईसाठी फक्त इथे मी 1.25 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जिथे आपला गोलाकार आहे तिथे 1.25 इंच एक्स्ट्रा घेतले. त्याच्यानंतर ह्याचा बघा जी टक्स लाईन आहे त्याच्या पुढे आपल्याला 1.75 इंच वाढवायचं आहे आणि हे अशी तिरक्या पद्धतीने जोडायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याचं आपल्याला 8.75 इंच बघा इथून इथपर्यंत आले, त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर सोप्या पद्धतीने मध्य कसा घ्यायचा, तर हे अशा पद्धतीने टेप दुमडायचा आणि अशा पद्धतीने तो मध्य घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मध्यापासून आपल्याला 3.5 इंच खाली एक मार्किंग करायची, इथून आपल्याला 0.75 इंच मार्किंग करायचे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि बघा इथे पण जोडून घ्यायचं आहे. बघा आता इथे आपल्याला जोडलं नाही गेलं तर ही आपल्याला तिरकी लाईन अशा पद्धतीने खाली आणायची आणि जोडून घ्यायची. तर बघा खूप अशी सोपी पद्धत आहे आणि तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा. कटोरीसुद्धा खूप छान बसते आणि बिलकुल कुठे घोळ वगैरे काहीच येत नाही आहे. आणि हे बघा कटोरी पूर्ण साईडने मी कटिंग करून घेतली. बघा साईडने कटिंग केल्यावर आपल्याला हे बघा हे पूर्ण मी साईडने कटिंग करते. आणि आता आपल्याला हे टोक आणि हे टोक हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा हे टोक आणि हे टोक हे मी जोडून घेतलं आहे आणि टोक आपल्याला व्यवस्थित जोडून घेतले. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा थोडासा खालचा भाग असेल बघा 1.25 इंचापेक्षा सुद्धा कमी आहे, तर हे आपल्याला अशा तिरक्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता ह्याचा फायनल लुक तुम्हाला मी दाखवते. तर बघा ह्याचा फायनल लुक अशा पद्धतीने हे बघा तो खूप छान असा ह्याचा पफ येतो आणि खूप छान अशी कटोरीसुद्धा बसते. तर बघा हे बघा खूप मस्त असं गोलाकार आला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. धन्यवाद.